नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीसची आला बाजार समजेल कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज सात ते आठ लाईन आवक बघू शकता. तर मग चला मग सुरू करूया आजच्या येवला कांदा बाजार. मी साहित्यज पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार होय दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक होईल तर शेतकरी मित्रांनाही शेअर करत चला, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार होय कळत चालतील. चल चला मग बघू आज काय भाव होते.
मुलकन हे बियाणं कांदा बियाण्यासाठी वापरले होते. बियाण्याचं वैशिष्ट्य सांगायचं झालं, त्याचा कलर व साईज आज रोजी मला चांगल्यापैकी मिळाले असून इतर शेतकऱ्यांनी सुद्धा हे बियाणं वापरण्यास काय हरकत नाही. मी समा पूर्ण समाधानी आहे. धन्यवाद.
हा बघ शरा, पहिल्याच लाईनला कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. मिडियम साईजमध्ये माल आहे, काही गोल्टा मिक्स आहे आणि थोडासा बुरकट कलरचा माल पण मिक्स आहे, बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा? चिचोंडीचा माल आहे, पंचवीसशे वीस रुपये गेला, बघू शकता कांद्याची क्वालिटी. पावती आहे. हा बघ राज क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. मिडियम साईजमध्ये माल आहे, थोडासा फिक्कट कलर आहे. काय भाव गेला काका?
पंचवीसशे अठ्ठ्याऐंशी.
कुठला कांदा?
पांजरवाडी.
पांजरवाडीचा माल आहे, पंचवीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये गेला, बघू शकता एवढी क्वालिटी. पावती आहे. हा बघ सर, बुरकट गोल्टा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईजमध्ये गोल्टा माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
हा चोवीस तीस.
कुठला कांदा आहे?
बाबुळगाव.
बाबुळगावचा माल आहे, चोवीसशे तीस रुपये गेला, बघू शकता बुरकट गोल्टा. पावती आहे. हा बघ सर, सगळा मोठा साईजमध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर आहे एकच नंबर आहे आणि एक साईजमध्ये मग कांदा आहे सगळा, बघू शकता. काय भाव गेला काका?
पंचवीसशे एक्क्याण्णव.
कुठला कांदा? सावरगावचा माल आहे, पंचवीसशे एक्क्याण्णव रुपये गेला, बघू शकता. क्वालिटी एकच नंबर आहे, पावती आहे. हा बघ सर, मिडियम साईजमध्ये गोल्टा माल आहे सगळा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक सारखा कांदा आहे सगळा. काय भाव गेला काका?
चोवीसशे एक्कावन्न.
कुठला कांदा?
धामणगाव.
धामणगावचा माल आहे, चोवीसशे एक्कावन्न रुपये गेला. आपण क्वालिटी बघू शकता. एक सारखा माल आहे सगळा, थोडासा साधा माल मिक्स आहे, पावती आहे. हा बघ सर, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. मोठ्या साईजमध्ये माल आहे आणि कलर आहे एकच नंबर बघू शकता. काय भाव गेला काका?
सव्वीसशे ऐंशी.
सव्वीसशे ऐंशी रुपये कांदा गेला, बघू शकता. पाऊस चालू आहे त्यामुळे सगळे कागद धरून उभे कांद्यांवर. ही पावती बघू शकता. हा बघ सर, एक साईजमध्ये गोल्टा माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक सारखा कांदा आहे सगळा. काय भाव गेला काका?
सव्वीसशे एक्कावन्न.
कुठला माल आहे?
पारेगाव.
पारगावचा माल आहे, सव्वीसशे एक्कावन्न रुपये गेला आहे, बघू शकता. पावती आहे. गोल्टा माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक सारखा माल आहे सगळा, थोडासा बुरकट कलर आहे कांद्याला. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे? आडगावचा कांदा आहे, पंचवीसशे शेहेचाळीस रुपये गेला. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. पावती आहे. ही बघू शकता, एक साईजमध्ये गोल्टी, आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काही गोल्टा माल मिक्स आहे आणि एक सारखी साईजमध्ये कलर आहे चांगला आहे. काय भाव गेला काका?
पंचवीसशे चौवेचाळीस.
कुठला कांदा?
रवांदा.
रवंद्याचा माल आहे, पंचवीसशे चौवेचाळीस रुपये गेला आहे, कोपरगाव तालुका. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पावती आहे.
हा बघ शरा एक सारखा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारख्या साईज मध्ये कांदा आहे आणि कलर आहे चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला बाया?
सव्वीसशे पन्नास.
कुठला कांदा?
आटेगाव कमी गेलाय आज.
नाटेगावचा माल आहे, सव्वीसशे पन्नास रुपये गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी, पावती आहे. हा बघ सर आज क्वालिटीचा भुरकीट का कांदा, कांद्याची क्वालिटी बघ, थोडासा खादर माल मिक्स आहे आणि एक सारख्या साईज मध्ये माल आहे सगळा, बघू शकता. काय भाव गेला बाया?
पंचवीस पंचवीस.
कुठला कांदा?
नांदूर.
नांदूरचा माल आहे, पंचवीसशे पंचवीस रुपये गेला. आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची, पावती आहे. हा बघ सर आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा आणि कलर आहे चांगला आहे, बघू शकता कांद्याला. काय भाव गेला काका?
सव्वीसशे एकोणसत्तर.
कुठला कांदा?
चिचोंडी.
चिचोंडीचा माल आहे, सव्वीसशे एकोणसत्तर रुपये गेला. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, पावती आहे. हा बघ सर एक सारखा माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडासा बुरकेट कलर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
पंचवीसशे पाच रुपये.
कुठला कांदा?
धामोडे.
धामोड्याचा माल आहे, पंचवीसशे पाच रुपये गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी, पावती आहे. हा बघ सर एक साईज मध्ये माल आहे, आपण थोडासा मिडियम साईज आहे या कांद्याला आणि थोडासा फिकट कलर आहे. काय भाव गेला बाया?
पंचवीसशे ऐंशी.
कुठला कांदा?
पांजरवाडी.
पांजरवाडीचा माल आहे, पंचवीसशे ऐंशी रुपये गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी, पावती आहे. हा बघ सर एक साईज मध्ये माल आहे, काय गोल्टा कांदा मिक्स आहे, थोडासा खराब माल पण मिक्स आहे, बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला बाया?
पंचवीसशे सतरा.
कुठला कांदा?
देवठाण.
देवठाणचा माल आहे, पंचवीसशे सात रुपये गेला. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता, पावती आहे. हा बघ सर मोठ्या साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, सगळा मोठा माल आहे आणि एक साईज मध्ये कांदा सगळा कलर आहे चांगला याला. काय भाव गेला बाया?
सव्वीसशे ब्याण्णव.
कुठला कांदा?
फुलेगाव.
भुलेगावचा माल आहे, सव्वीसशे ब्याण्णव गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी जवळ, पावती आहे. हा बघ सर मिडियम साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा आणि थोडासा फिकट कलर तर काही माल मिक्स आहे. काय भाव गेला काका?
पंचवीस ब्याऐंशी.
कुठला कांदा? अंचलगावचा माल आहे, पंचवीसशे ब्याऐंशी रुपये गेला. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता जवळून, पावती आहे. हा बघ सर एक साईज मध्ये कांदा काय मोठा माल मिक्स आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला.
सव्वीस पन्नास
काय भाव गेला काका?
सव्वीस पन्नास.
कुठला कांदा?
फुलेगाव.
भुलेगावचा माल आहे, सव्वीसशे पन्नास रुपये गेला. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता जवळून, पावती आहे. हा बघ सर आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा आणि कलर आहे चांगला आहे कांद्याला, बघू शकता. काय भाव गेला काका?
सव्वीसशे एकसष्ट.
कुठला कांदा?
राजापूर.
राजापूरचा माल आहे, सव्वीसशे एकसष्ट रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, पावती आहे. हा बघ सर आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा.
चलो ते मोरा हमारा नंबर नाही आपला.
काय भाव गेला बाया?
सव्वीस चौवेचाळीस.
कुठला कांदा?
चिचोंडी.
चिचुंडीचा माल आहे, सव्वीसशे चौवेचाळीस रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा, ही पावती आहे. हा बघ सर एक सारखा माल आहे, आपण कांद्याची क्वालिटी एकच नंबर आहे. काय भाव गेला काका?
सव्वीसशे बारा.
कुठला कांदा काका?
वैजापूर.
वैजापूर तालुक्यातला कांदा बघ सर सव्वीसशे बारा रुपये गेला. थोडासा फिकट कलर याला, ही पावती आहे.
बरं, हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा आणि थोडासा फिकट कलर आहे. काय भाव गेला बाबा?
काय सव पंचवीसशे ब्याण्णव.
कुठला कांदा आहे बाबा?
कोळगाव.
कोळगावचा माल आहे. बघू शकता, पंचवीसशे ब्याण्णव रुपये गेला, शहाण्णव रुपये बघू शकता. ही पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे याला. काय भाव गेला काका? कुठला कांदा? निमगावचा कांदा आहे, सव्वीसशे अडुसष्ट रुपये गेला, बघू शकता क्वालिटी. ही पावती आहे. हा बघ शकता, भुरकट माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, काय दुबाळ का मिक्स आहे बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
चोवीसशे चाळीस.
कुठला कांदा? नाटेगावचा माल आहे, सव्वीसशे चाळीस रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे याला. काय भाव गेला बाबा?
अडतीस.
कुठला कांदा आहे? निमगावचा कांदा बघ शकता, सव्वीसशे अडतीस रुपये गेला आहे, बघू शकता क्वालिटी. पावती आहे.
क्वालिटी आहे, बी लागलं सांगा.
हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, काही मोठा माल मिक्स आहे आणि थोडासा फिकट कलर आहे कांद्याला. काय भाव गेला काका? कुठला कांदा? पारगावचा माल आहे, पंचवीसशे ब्याण्णव रुपये गेला, बघू शकता. पावती आहे जरा. हा बघ शकता, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, क्वालिटी माल आहे सगळा, बघू शकता. काय भाव गेला काका?
पंचवीसशे तीन.
कुठला कांदा आहे?
येवला.
येवल्यातला कांदा आहे, पंचवीसशे तीन रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघ, थोडासा फिकट कलर आहे.
काय करतो याला विचारायचं.
काय भाव गेला बाबा?
चोवीस चोवीसशे किती? सहासष्ट.
कुठला कांदा आहे बाबा?
बदापूर.
बदापूरचा माल आहे, बघू शकता, चोवीसशे सहासष्ट गेला, बघू शकता.
हो, गाडीवाल्याच घ्या ना.
ही पावती आहे.
गाडीवालेच घे एकदा.
हा बघ शकता, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा. काय भाव गेला भाऊ?
सव्वीसशे चौदा रुपये गेला.
कुठला कांदा आपला?
नाटेगावचा आहे.
नाटेगावचा कांदा आहे, सव्वीसशे चौदा रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा कांदा आहे, काही क्वालिटी माल मिक्स आहे, बघू शकता. काय भाव गेला भाऊ?
पंचवीसशे नव्वद.
कुठला कांदा?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे, पंचवीसशे नव्वद रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा कांदा आहे. गाडी भरून होत आलेली जवळपास. काय भाव गेला बाबा?
पंचवीसशे सोळा.
कुठला कांदा?
धामणगाव.
धामणगावचा माल आहे, पंचवीसशे सोळा रुपये गेला, बघू शकता. पावती आहे.
बस ना, बस ना, बस ना, अरे काय.
धरा धरा.
का रे, आका घरदाराच का इथं?